वाहतूक विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात एका वृद्ध महिलेला आपला जीव गमावा लागला. बस डेपो समोर एका अज्ञात वाहनाने चिरडल्याने वृद्धेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेवर बडनेरा नागरिकांनी वाहतूक पोलिसाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण केला आहे.
बडनेरा शहरात चौका चौकात वाहनांची वर्दळ होत असल्यामुळे अनेक वेळा येथे अपघात घडले. या शहरात 6 वाहतूक पोलिसांची ड्युटी लावण्यात आली, मात्र हेच कर्मचारी आपला फिक्स पॉईंट सोडून अन्य ठिकाणी वसुलीकरिता जात असल्यामुळे वाहतूक व्यवस्था एकदम जाम होते. अशाच ढिसाळ कार्याने एक वृद्ध महिलेला अपघातात आपला जीव गमवावा लागला. बडनेरा बस स्टेशन डेपोसमोर एक अज्ञात वाहनाने धडक देऊन पसार झाला. यात पापड या गावी राहणाऱ्या अनुसया रामकृष्ण अवताडे या वृद्धेचा मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके सुद्धा दाखल होऊन त्यांनी सुद्धा चौकशी केली.
नवी वस्ती बडनेरा बसस्टँडच्या बाजूला मोदी हॉस्पिटल समोर एक वृद्ध महिलेचा अपघात झाल्याची माहिती मिळताच आम्ही घटनास्थळावर आलो. आमच्या घटनास्थळावर वाहतूक पोलीस अंमलदार हजर आहेत. त्या ठिकाणी जवळपास 75 ते 80 वर्ष महिलाचा अपघात झाल्याची माहिती मिळाली. आजूबाजूची पाहणी केली, परंतु कुठेही CCTV दिसून येत नाही. तरी आम्ही तात्काळ वाहनाचा शोध घेण्यात येत आहे वाहतूक पोलिसांकडनं. तसेच आपल्या नवी वस्ती बडनेरामध्ये आपले वाहतूक पोलीस नेमणूक करण्यात आलेले आहे. सर्व वाहतूक पोलिसांना सूचना देण्यात आली आहे की रस्त्यावर उभे राहणाऱ्या वाहनावर कारवाई करा, तसेच भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनावर कारवाई करा आणि रस्त्यावर अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सर्वांना सूचना देण्यात आली. तसेच नागरिकांना सुद्धा आवाहन करण्यात येते की आजूबाजूला दुकान असूनसुद्धा एकाही दुकानदारांना अपघात झाल्याचे दिसले नाही, तरी नागरिकांनी अपघात होताच झाल्याची माहिती मिळताच सदर वाहनाबाबत, अपघात केलेल्या वाहनाबद्दल आणि अपघात ग्रस्त व्यक्तीबद्दल तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात यावी, असे सर्व नागरिकांना वाहतूक पोलिसांमार्फत जाहीर आवाहन करण्यात येते.
बडनेरा पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. बडनेरा शहरात 2 कर्मचारी जयहिंद चौक, 2 कर्मचारी बस डेपो समोर तर 2 कर्मचारी अलमास गेट असे एकूण 6 कर्मचारी ड्युटीवर लावण्यात आले. मात्र फिक्स पॉईंटवर कर्मचारी राहत नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढल्याचे नागरिकांत असंतोष व्यक्त केला आहे.